सोबतच्या चौरस एम एन ओ पी ची बाजू अठरा सेंटीमीटर दिलेली आहे आणि बिंदू एक्स आणि वाय, एक्स आणि वाय काय दिले अनुक्रमे एम पी आणि एन ओ या बाजूवरचे काय आहेत ते मध्यबिंदू आहेत, म्हणजे मिड पॉइंट आहेत. आणि रेखांकित भागाचे आपल्याला काय विचारलेलं, क्षेत्रफळ विचारलेलं आहे. तर हे सोडवताना काय करायचं आहे, आपल्याला कन्स्ट्रक्शन करून घ्यायचं आहे की यामध्ये आपल्याला एक्स आणि वाय इथे आपल्याला काय करायची रेष जोडून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला इथे दोन त्रिकोण मिळतील आणि डायरेक्ट ह्याप्रमाणे आपण जर ही रेषा जोडली तर बघा ही त्याची काय झाली, उंची झाली. आणि इथे आपल्याला दिलेलं आहे की अठरा सेंटीमीटर काय आहे, चौरसाची बाजू दिलेली आहे आणि हा मिड पॉइंट असल्यामुळे इथून इतकं अंतर नऊ सेंटीमीटर असणार आहे आणि इथून इतकं अंतर नऊ सेंटीमीटर असणार आहे. सेम तसंच हे नऊ सेंटीमीटर आणि हे नऊ सेंटीमीटर असणार आहे. तर याप्रमाणे आपण केलं तर ही बाजू सुद्धा आपल्याला, ही बाजू जर बघितली तर ही पण आपल्याला काय मिळेल, इथे हा काटकोन त्रिकोण तयार झाला म्हणजे ही नऊ सेंटीमीटर झाली आणि ही हाईट म्हणजे जी ही उंची आहे ती आपल्याला पूर्ण इथे काय मिळाली, अठरा सेंटीमीटरची मिळाली. म्हणजेच आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे की चौकोन एम एन ओ पी चे क्षेत्रफळ काढायचे आहे आणि ते क्षेत्रफळ आहे बाजू गुणिले बाजू, म्हणजेच अठरा गुणिले अठरा केले तर अठराचा वर्ग येतो तीनशे चोवीस सेंटीमीटर स्क्वेअर हा एरिया आलेला आहे. हे पहिली स्टेप आपल्याला करायची आहे. दुसरं करायचं आहे आपल्याला, जर आपण याच्यामध्ये त्रिकोण केला, इथे समजा मी याला ए नाव दिलं आणि या पॉइंटला मी जर बी नाव देऊन घेतलं तर बघा त्रिकोण एक्स ए एक्स ए वाय मध्ये एक्स ए वाय मध्ये काय मिळेल तर चे क्षेत्रफळ, म्हणजे या त्रिकोणाचा आपल्याला काय करायचा एरिया काढायचा आहे आणि त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे one half base into height. आणि याप्रमाणे आपण जर केलं तर एक छेद दोन ही याची जर पाया घेतला अठरा आणि उंची ही नऊ सेंटीमीटर केली, याला आपण कट मेथडने जर आपण केलं तर इथे टू वन जा टू, टू नाईन जा एट, एटीन म्हणजे नवा नवा एक्क्याऐंशी सेंटीमीटर स्क्वेअर एवढा या त्रिकोणाचं क्षेत्रफळ आलं. तिसरी स्टेप आपल्याला करायची आहे, सेम करायची आहे की इथे जर आपण बघा ही जर याची इथे जर आपण परपेंडिक्युलर टाकला म्हणजेच लंब टाकला तर ही उंची होते, पाया सुद्धा आपल्याला काय आहे
अठरा सेंटीमीटरच दिला आहे.
आणि याची उंची ही इथून इतकी नऊ आहे तर ही पण आपल्याला काय मिळणार आहे नऊ सेंटीमीटरच मिळणार आहे. म्हणजे त्रिकोण एक्स बी वाय चे क्षेत्रफळ सुद्धा आपल्याला काय मिळणार आहे? इतकंच मिळणार आहे. One half into B into height जर केलं तर एक छेद दोन गुणिले अठरा गुणिले नऊ केले तर उत्तर एटी वनच येणार आहे. म्हणजे आपल्याला रेखांकित भागाचं क्षेत्रफळ विचारलेलं आहे, म्हणून हे जे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे ते कशाचं आहे? अरेखांकित भागाचे क्षेत्रफळ मिळाले. म्हणजे हे आपल्याला अनशेडेड पार्टचं क्षेत्रफळ एरिया मिळालेला आहे, पण प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं रेखांकित भागाचे क्षेत्रफळ, म्हणून आपल्याला असं म्हणता येईल रेखांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर एकूण क्षेत्रफळ किती आलेलं होतं तर तीनशे चोवीस होतं, त्यामधून अरेखांकित केलेल्या भागाचं क्षेत्रफळ वजाबाकी केली तर आपल्याला त्यांची वजाबाकी करून उत्तर मिळतं एकशे बासष्ट सेंटीमीटर स्क्वेअर किंवा स्क्वेअर सेंटीमीटर म्हणजेच चौरस सेंटीमीटर हे इतकं उत्तर मिळालं. आणि हेच आपलं काय असेल? फुल अँड फायनल उत्तर असेल. म्हणजेच पर्याय क्रमांक कुठला आला? रेखांकित भागाचंही तितकंच मिळालेलं आहे आणि अरेखांकितचं पण तितकंच मिळालेलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक कुठला बरोबर येईल? पर्याय क्रमांक दोन हे त्याचं करेक्ट उत्तर येईल.